नदी नाल्याचे आहे संगीत, पाखरांसंगे गातोय गीत, नदी नाल्याचे आहे संगीत, जंगलाचा मी रहिवासी, या देशाचा मी मूल निवासी, या देशाचा मी मूल निवासी. शिक्षक मनोगतांमधून आदरणीय कांबळे सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी यायचं आहे. कांबळे सर.
त्याला नाचवतो, म्हणूनच आम्ही आदिवासी दिवस गाजवतो, म्हणूनच आदिवासी दिवस गाजवतो. सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. बघा, जागतिक आदिवासी दिन या दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, इतर खात्यातील सर्व कर्मचारी, पंचक्रोशीतील नागरिक आणि आमचे शाळेचे प्राचार्य. बघा, हा एक सोहळा आहे, हा एक आनंदाचा दिवस आहे. या आनंदाच्या दिवशी ज्या आदिवासी क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत, या आदिवासी क्रांतिकारकांचं आपल्याला एक उजाळा म्हणून त्यांनी या आदिवासी समाजासाठी, आपल्या समाजासाठी नेमकं काय केलेलं आहे त्याचा आपल्याला थोडक्यात माहिती घेणं गरजेचं आहे. म्हणून आदिवासी क्रांतीवीर जन जननायक भगवान बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाजा नाईक, तंट्या मामा, सिद्धू संताल, नाग्या माधू कातकरी, राणी दुर्गावती, जयपाल सिंग मुंडा, वीर एकलव्य, महान लेखक डॉक्टर गोविंद मोगाजी गाय. बघा, नाव घेतलेले आहेत, पण फक्त तुमच्या इथं सगळे जेही उभे आहेत, जे विद्यार्थी बसलेले आहेत, नावं फक्त कानाजवळ आलेले आहेत, पण त्यांची नेमकी काय क्रांती त्यांनी केलेली आहे ही माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. मला एवढं इथं पुढे लावलेलं आहे, त्याच्यामधलं आपल्या त्यांच्या जीवन चरित्राविषयी थोडक्यात मला मांडायचं आहे. आता आपण बघूया, नऊ ऑगस्ट विश्व दिवस का साजरा केला जातो.
कारण आदिवासी समाज, बहुलक समाज हा जंगलमध्ये राहत होता, अस्तव्यस्त राहत होता, डोंगर दऱ्यामध्ये राहत होता. म्हणून चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे पंचेचाळीस संयुक्त राष्ट्र संघाचे संघ अस्तित्वात आले. त्याच्यामध्ये एकशे ब्याण्णव देश समावेश होते. त्याच्यामध्ये आपला भारत देश सुद्धा समावेश होता. या जंगलामध्ये वास्तव्य करणाऱ्या मूळ निवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नऊ ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याण्णव ह्या दिवशी विश्व आदिवासी दिवस म्हणून घोषित करण्यात आला. कारण आदिवासी समाज हा प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी ठरवण्यात आला. बघा, आपण फक्त विचार ऐकतो पण आत्मसात करत नाही. विचार ऐकतो पण आत्मसात करत नाही. आत्मसात करण्यासाठी आपल्याला त्या विचारांची सुद्धा गरज आहे आणि तसं वागण्याची सुद्धा गरज आहे. बघा, क्रांतीवीर जे जननायक बिरसा मुंडा, या बिरसा मुंडा आपण जेव्हा नाव घेतो तेव्हा या संसदेमध्ये, ज्या संसदेमध्ये आज फोटो लावलेला आहे, ज्याचा तस्वीर लावलेला आहे, तो बिरसा मुंडा, जो पंचवीस वर्ष, अवघ्या पंचवीस वर्ष त्यांचं जीवन जगलेले आहेत, तो बिरसा मुंडा. या पंचवीस वर्षामध्ये ज्यांनी आपल्या आदिवासींची क्रांती केले केलेली आहे तो बिरसा मुंडा. यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर झारखंड या राज्यामध्ये झाला. ते लहानपणी बुद्धीने तेज होते, बाण चला चलावण्यात एकदम शीघ्र होते आणि त्याचं प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या मामाच्या गावाला झालं आणि माध्यमिक शिक्षणासाठी ते ख्रिश्चन मिशनरीमध्ये गेले. पण ख्रिश्चन मिशनरीमध्ये गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी धर्माचा पगडा आवडला नाही आणि त्यांना त्यांनी शिक्षणाला रामराम ठोकला. आणि ज्यावेळेस अठराशे सत्तावन्नचा उठाव होता त्यावेळेस सगळीकडं ब्रिटिशांविरुद्ध आवाज उठवला. जसे एखादी दिनगी पडते तर वणवा पेटतो, त्या उठावामध्ये आपल्या बिरसा मुंडाने मशाल पेटवली आणि या मशालाला आपल्या आदिवासी क्रांती सुद्धा साथ देऊ लागले आणि त्यांनी विचार केला की आपल्याला या धर्माचा पगडा जोही आहे तो हुसकून लावायचा, ब्रिटिश लोकांना हुसकून लावण्यासाठी आणि त्या ब्रिटिशांना सुळोका पोळो करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या युक्त्या केल्या. ते ब्रिटिशांना घाबरले नाहीत, कारण आपल्या समाजातील जे जंगलावर जे जंगलावर अधिराज करणारे जे आदिवासी, जे जमीन कसणारे आदिवासी यांच्या जमिनी ज्यावेळी ब्रिटिशांनी ब्रिटिश घ्यायला लागले त्यावेळेस बिरसा मुंडा खरंच चिडले आणि त्यांनी गरजून सांगितलं, आम्ही या भारताचे मालक आहोत, निवासी आहोत, जंगलाचे शेख आहोत, जंगलाचे राजे आहोत, असं त्याने ठणकावून सांगितलं. त्या बिरसा मुंडांनी लोकांना जाणीव करून दिली, आदिवासी बांधवांना जाणीव करून करून दिली. असंच मी एका वक्त्याचं भाषण ऐकता ऐकता माझ्या माझ्या ऐकण्यात आलं, त्यांनी एक उदाहरण दिले होतं की एक बकऱ्यांचं कळप होतं, त्याच्यामध्ये सिंहाचं बछडं होतं. बछडं असताना त्या बछड्याला त्या बकऱ्याप्रमाणे वागायला सुरुवात केली. तो बकऱ्याप्रमाणेच वागत होता. एक दिवस नेमके सिंहाने झडप टाकले आणि नेमकं सिंहाचंच बछडं सापडलं. आणि सिंहाने विचारलं, काय रे इथं काय करतोस? त्याने उत्तर दिलं की मी बकऱ्यांमध्येच राहतो. मी त्याला वाटलं मी बकराच आहे. नंतर त्या सिंहाने एक कानबडीत दिली आणि त्या सिंहाच्या बछड्या बछड्याच्या तोंडावर रक्त आलं आणि त्याला घेऊन त्या पाण्यामध्ये दाखवलं, बघ मी सुद्धा सिंह आहे आणि तू सुद्धा सिंह आहेस, तुझी जागा इथं नाही. तसं बिरसा मुंडाने आदिवासी समाजाला जाणीव करून दिली, आदिवासी कमी नाही, आदिवासीमध्ये हिंमत आहे ब्रिटिशांना हाकलून लावण्याची. ज्या आदिवासींवर जे अन्याय आहे हा अन्याय दूर करण्याचा हिंमत आहे असं या बिरसा मुंडाने जाणीव करून दिली. अरे बिरसा मुंडाच्या अनुयायी बघा, अरे पंचवीस वर्षाच्या काळामध्ये त्यांचे सात हजार अनुयायी होते, त्याचे साथीदार होते. त्या काळी मला वाटतं तेहतीस कोटी लोकसंख्या होती, आज आहे एकशे चाळीस कोटी. तरी पण आपल्या त्या काळी एवढं ब्रिटिशांचा पगडा असताना सुद्धा बिरसा मुंडाने कधीही घाबरले नाहीत. त्याच काळी एक दुष्काळ पडला. या दुष्काळामध्ये अनेक मारामारी होऊ लागल्या. त्या ठिकाणी अनेक आदिवासींवर संकट आलं. या बिरसा मुंडाने आयुर्वेदिक औषधं देऊन बिरसा मुंडाने बरेचसे लोक बरे केले. म्हणून बिरसा मुंडाला भगवान मानायचे. म्हणून आज आपण सांगतो की भगवान बिरसा मुंडा असं मानतो, कारण बिरसा बिरसा मुंडाचे नाव घ्या आणि गोळी घ्या, लगेच आता दूर असं त्या काळी होते. बघा, आदिवासी संस्कृती जपणे हे त्याचा अगोदरपासून निश्चय होता. आता आपल्याला ती संस्कृती जपणं गरजेचं आहे. आणि जर आपण जर ती संस्कृती जपली आणि एक समा-, आपल्या समाजामध्ये बांबूपासून वस्तू तयार केल्या जातात, वेगवेगळ्या विणल्या जातात. आदिवासींचे तुम्ही बघतात, आदिवासी ज्यावेळेस जेवण करतात त्यावेळेस मोठ्या ताट मानाने हा, नागलीची भाकर खातात, उडदाची डाळ खातात. आपण खातो आवडीने. अरे शहरातील लोक नागलीच्या बिस्किटे खातात विकत घेऊन, आपण का खाऊ नये? आपण अभिमानाने खायला पाहिजे, अभिमानाने सांगायला पाहिजे, ताट मनाने जगायला पाहिजे, हे मला सांगायचं आहे. रानभाज्या खातो त्यावेळेस, आणि आता सुद्धा तुम्ही बघता आहे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांचं आयुर्मान किती आहे, एकशे वीस वीस वर्ष लोक जगलेले आहेत, जगता आहेत. आता आयुर्मान किती झालं ते तुम्ही बघा, आत्मपरीक्षण करा. कारण आपण आता ते गोडतेल कसे आले, अगोदर आदिवासींनी कसे गोडतेल खाल्ले म्हणून आयुर्मान वाढले होतं. म्हणून आपल्याला या आदिवासी बांधवाचे जे हे संस्कृती आहे ही संस्कृती जपणं अत्यंत गरजेचं आहे. कारण मला अगोदरच सांगितलं गेलेलं आहे की कांबळे सर जास्त बोलू नका, म्हणून मला सांगायचं एकच आहे, सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की तुम्हाला जर संस्कृती जपायची असेल, तुम्हाला जर संस्कृती टिकवायची असेल तर मोबाईलच्या नादी लागू नका आणि आजी आजोबाच्या संगत राहा, आजी आजोबा बरोबर हा गप्पा करा. आजी आजोबा तुम्हाला निश्चितच चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतील आणि तुमचं जे संस्कृती आहे, तुमची जी रूढी परंपरा आहे, ही रूढी परंपरा निश्चितच जपली जाईल. जर मोबाईलच्या नादी लागले तर ही रूढी परंपरा ही ऱ्हास होत जाईल. म्हणून मी सांगतो, जर हीच जर आपल्याला संस्कृती जपायची असेल तर हे करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्या आदिवासी विकास भवन आणि या आश्रमशाळा, वसतिगृह एवढ्या फॅसिलिटी एवढ्या शिष्यवृत्ती, एवढ्या लोक पीएच डी करतात, I S अधिकारी होतात. कशामुळं? आपल्याला ज्या सवलती दिलेल्या आहे याच्यामुळंच आपण पूर्णपणे ही शिक्षण घेत आहोत. निश्चितच त्याचा तुम्ही फायदा घ्याल. आणि मला तर वाटतं मी आता इथंच थांबतो. संयोजकांनी जी मला बोलण्याची संधी दिली त्यांचा मी धन्यवाद देतो.